सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी Mumbai पोलीस अधिनियम अन्वये नाशिक शहर कार्यक्षेत्रात 19 एप्रिलच्या मध्यरात्रीपासून 3 मे रोजी रात्री 12 वाजेपर्यंत शस्त्र आणि जमावबंदी आदेश जारी केलेला आहे. हे आदेश लग्नकार्य, मिरवणुका, तालुका आठवडे बाजार किंवा प्रेतयात्रांच्या जमावास लागू राहणार नाहीत. तसेच हा आदेश पोलीस अधिकारी, कामावर असलेल्या इतर शासकीय अधिकारी, कर्मचारी यांना तसेच सभा अगर मिरवणूक काढण्यास रितसर परवानगी घेतली असलेल्या व्यक्तींना लागू नाही. या आदेशाचं उल्लंघन केल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येईल, असंही संदीप कर्णिक यांनी आदेशात नमूद केलेलं आहे. जमावबंदी दरम्यान आदेशाचं उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. साखरपुडा, विवाह अशा समारंभासाठी मात्र जमावबंदीचा आदेश लागू राहणार नसल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. संजय परमार, nashik news, Nashik.